नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज खरीपासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. आता जवळपास खरीपाची पेरणी सुरू झालेली आहे आणि खरीपामध्ये आपलं मेन पीक सोयाबीन आणि सोयाबीन पेरताना कोणती जात पेरावी याविषयी आपल्या मनात अनेक संभ्रम असतात. त्यासाठी काही व्हरायटीची मी आपल्याला माहिती देत आहे. तर यामध्ये सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांची आणि नेहमीच्या परि परिचयातली व्हरायटी म्हणजे जे एस तीनशे पस्तीस ही एक चांगली व्हेरायटी आहे, पण आता ही फार जुनी झालेली आहे. ही पंच्याण्णव ते शंभर एकशे पाच दिवसापर्यंत टाईम घेते काही ठिकाणी पाऊस जास्त असल्यावर, आणि हिचं यील्ड एकरी आठ ते दहा क्विंटलपर्यंत येते. दुसरी शेतकऱ्यांची आवडती व्हेरायटी आहे त्र्याण्णव झिरो पाच, ज्यांना कमी कालावधीमध्ये पीक घ्यायचं असतं ती त्यांच्यासाठी ही त्र्याण्णव झिरो पाच अतिशय उत्तम पर्याय आहे. आणि हिचंसुद्धा यील्ड जवळपास एकरी आठपासून दहापर्यंत व्हॅरी होते प्रत्येक शेतकऱ्यानुसार. त्यानंतर जर लवकर उत्पादन घेण्यासाठी दुसरी व्हेरायटी पेरायची असेल तर ती आहे पंच्याण्णव साठ. हिचासुद्धा दाणा टपोरा आहे आणि एकरी सात ते दहापर्यंत हिचंसुद्धा ॲव्हरेज येते. त्यानंतर लवकर येणारी तिसरी व्हेरायटी म्हणजे ग्रीन गोल्डची तेहतीस चौवेचाळीस, हिचंसुद्धा एकरी आठ ते दहापर्यंत ॲव्हरेज येते. आणि आत्ता यावर्षी नवीन आलेली सातशे पंचवीस परभणी विद्यापीठाची ही सुद्धा पंच्याऐंशी ते नव्वद, या तिन्ही व्हेरायट्या पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात तयार होतात. आणि या सातशे पंचवीसचं एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये चार दाण्यांच्या शेंगांची संख्यासुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे आठ ते दहा क्विंटलपर्यंत हिचा उतारा येतो आणि अनेक रोगांना ही प्रतिकारक्षम अशी व्हेरायटी आहे. यानंतर मध्यम कालावधीसाठी आपण ज्या काही व्हेरायटी पेरतो यामध्ये अकरा अठ्ठ्याऐंशी ही एकशे पाच ते एकशे दहा दिवसात येणारी आणि एकरी आठ ते दहा क्विंटल उत्पादन देणारी व्हेरायटी. त्यानंतर वीस एकोणतीस ही सुद्धा एकशे पाच ते एकशे दहा दिवसापर्यंत येते आणि एकरी आठ ते दहा क्विंटल उत्पादन देते. त्यानंतरची मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी झालेली व्हेरायटी एकशे बासष्ट ही उंच वाढणारी, सरळ वाढते, ही सुद्धा जवळपास एकशे पाच ते एकशे दहा दिवस घेते आणि हिचं एकरी ॲव्हरेज आठ ते दहा क्विंटलपर्यंत येते. त्यानंतरची तिसरी व्हेरायटी येते आपली फुले संगम, ही थोडीशी लेट येणारी व्हेरायटी आहे, जवळपास एकशे दहा ते पंधरा दिवस घेते आणि उत्पादनामध्ये आत्तापर्यंत ही व्हेरायटी सर्वात जास्त उत्पादन देते. ही एकरी दहा क्विंटलपासून ते पंधरा क्विंटल सोळा क्विंटलपर्यंतसुद्धा शेतकऱ्यांनी हिचं टोकन पद्धतीनं आणि सरी वरंब्यावर उत्पादन घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरी व्हेरायटी फुलेचीच फुले किमया, हिचंसुद्धा उत्पादन एकरी आठ ते दहा क्विंटल, बारा तेरा क्विंटलपर्यंत जाते आणि हिचे दिवससुद्धा शंभर ते एकशे पाच, एकशे दहा दिवस, काही पाणी जास्त पडला तर होतात. तिसरी व्हेरायटी आहे फुले दुर्वा, ही सुद्धा अतिशय चांगली व्हेरायटी आहे. हिचेसुद्धा एकरी दहा ते बारा क्विंटलपर्यंत उत्पादन येते. त्यानंतरची व्हेरायटी येते आपली पी के व्हीच्या काही व्हेरायट्या बघू. त्यामध्ये P K V yellow gold ही सुद्धा नावाप्रमाणे हिचे दाणे अतिशय पिवळे असतात आणि दिसायला एकदम चमकदार व्हेरायटी. हिची उगवण क्षमतासुद्धा चांगली असते आणि ही पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्व होते. एकरी आठ ते दहा क्विंटलचा उतारा येतो. त्यानंतरची पी डी के व्ही आंबा ही सुद्धा व्हेरायटी खास करून विदर्भातील शेतकऱ्यांसाठी रिकमेंडेड आहे आणि अनेक रोगांना प्रतिकारक्षम आहे. हिचीसुद्धा उत्पादन क्षमता एकरी आठ ते बारा क्विंटलपर्यंत आहे. यानंतरची व्हेरायटी आहे चौदा साठ. चौदा साठ ही सुद्धा अतिशय चांगली व्हेरायटी आहे आणि ही सुद्धा नव्वद ते पंच्याण्णव दिवसात तयार होते आणि हिची उत्पादन क्षमता एकरी आठ ते दहा क्विंटल आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरणारी नवी व्हेरायटी म्हणजे सहाशे बारा ही सुद्धा जवळपास शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होते आणि एकरी आठपासून ते बारापर्यंत हिचा उतारा येतो. त्यानंतर एकशे अठ्ठावन्न नंबरची व्हेरायटी ही सुद्धा चांगली आहे. दिवस तेवढेच शंभर ते एकशे पाच. एकाहत्तर नंबरची व्हेरायटी ही सुद्धा चांगली आहे. एकशे पाच दिवसापर्यंत तयार होते आणि एकरी आठ ते दहा क्विंटल उतारा देते. त्यानंतर निर्मल कंपनीची चारशे पाच ही सुद्धा एकशे पाच ते एकशे दहा दिवसात येते आणि चांगला उतारा देते. याशिवाय एक फुले अग्रणी ही सुद्धा एकशे पाच ते एकशे दहा दिवसात तयार होते आणि उतारा चांगला आहे, पण यामध्ये दोन दाण्यांच्या संख्या जास्त असते. त्यानंतर आपली तिसरी व्हेरायटी आहे आर व्ही एस अकरा पस्तीस, हिचंसुद्धा उत्पादन चांगलं आहे. तर आपल्या भागामध्ये आपण कोणती सोयाबीन पेरता आणि आपल्याला काय ॲव्हरेज लागते हे आपण व्हिडिओला लाईक कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.